रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मंत्री महोदय, जसं कटेंगे तो बटेंगे हा प्रचार सुरू आहे महायुतीतून, तर तसंच जे राहूल गांधी आहे ते हातात संविधान घेऊन प्रचार करताय, काय सांगा?
हे बघा, काँग्रेसवाल्यांनी कटेंगे तो बटेंगेचा वेगळा अर्थ त्या ठिकाणी काढलेला आहे आणि लोक चुकीच्या पद्धतीनं त्याचा प्रचार करत आहे. त्याच्यामध्ये बटेंगे तो कटेंगे याचा अर्थ असा आहे की आपला भारत हा एक संघ राहायला पाहिजेत, एक जीव राहायला पाहिजेत आणि या देशामधल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी बंधुत्वाच्या भावानं वागलं पाहिजेत. त्यामुळं आपला भारत हा एकसंघ राहील. जर आपण आपल्यात विभागल्या गेलो तर पाकिस्तानसारखे आपले शत्रू राष्ट्र आपल्या सीमेवरच बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण त्या ठिकाणी कटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून नरेंद्र मोदींनी तो देशहितासाठी आणि देशाच्या एकजुटीसाठी दिलेला तो नारा आहे.
राहूल गांधी हातात संविधान घेऊन फेक नेरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करताय का, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, राहूल गांधी आणि पूर्ण काँग्रेस आणि त्यांचे पूर्ण काँग्रेसचा मागचा इतिहास जर पाहिला, वारंवार या संविधानाचा अपमान त्यांनी केला. फक्त संविधानाचाच अपमान केला नाही, तर ज्या संविधान लिहिण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनासुद्धा काँग्रेस त्यांच्या सत्ता असताना त्यांना भारतरत्न हा किताब देऊ शकली नाही. तोही VP Singh पंतप्रधान झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला. एवढंच नाही तर दोनदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतः पंडित जवाहरलाल नेहरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये प्रचार करून त्यांना पराभूत केलेला आहे. म्हणजे संविधान बनवणाऱ्याचा अपमान त्या ठिकाणी काँग्रेसने केला आणि संविधानाचा सुद्धा वारंवार अपमान त्यांनी केला. आता नवीन उदाहरण जर तुम्हाला लागत असेल तर या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे भारतातल्या काश्मीरला आणि जम्मूला लागू नव्हतं. तिथले नियम अलग होते, तिथले कायदे अलग होते, संविधान तिथं मानल्या जात नव्हतं. नरेंद्र मोदीजीच्या काळात पहिल्यांदा 370 कलम त्या ठिकाणी हटवलं आणि तिथल्या आजची जी त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी जी उमर अब्दुल्लानं शपथ घेतली ती भारतीय संविधानाला स्मरून आणि संविधानातील नियमाप्रमाणे पहिल्यांदा काश्मीरमधल्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आहे. आणि याच राहुल गांधीच्या आमदारांनी काश्मीरच्या त्या विधानसभेमध्ये 370 कलम पुन्हा लागू करा हा ठराव त्यांनी पास केला. म्हणजे काश्मीर आणि जम्मू आणि काश्मीरमधून संविधान हद्दपार करा अशा प्रकारचा तो ठराव होता. म्हणून संविधानाचा मागच्याही काळात आणि आता सध्याही स्थितीमध्ये वारंवार संविधानाचा अपमान काँग्रेस आणि राहुल गांधी त्या ठिकाणी करतायत आणि त्याचा पश्चाताप म्हणून कदाचित ते बाबासाहेबांचं संविधान हातामध्ये घेऊन फिरत असतील.
इतका मोठा बंदोबस्त बुलढाण्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्याच्या चिखलीमध्ये करण्यात आला होता. राहुल गांधी गोंदियात आले, मात्र बुलढाण्यात आले नाही. काय सांगणार?
कदाचित त्यांना असं वाटलं असेल की बुलढाणा हा शिवसेना भारतीय जनता पक्ष महायुतीचा गड आहे, तिथं जाऊनही काही फायदा होणार नाही आणि मग तिथून आपण गेल्यानंतरही पराभूत उमेदवार जर तिथे आपल्याला पाहावं लागत असतील म्हणून कदाचित त्यांनी तो दौरा टाळलेला असेल.
इतने बड़े पैमाने पर बुलढाणा जिले की चिखली में इंतजाम किया गया था. राहुल गांधी गोंदिया में आए लेकिन चिखली में नहीं आए, क्यों नहीं आए, क्या लगा आपको?
उनको मुझे लगता है कि उनको उनके कांग्रेस के कुछ लोगों ने उनको बता दिया होगा कि बुलढाणा जिला ये महायुति का गढ़ है. पिछले बारी से भी यहाँ पर लगभग 7 में से 6 विधायक ये हमारे महायुति के आए थे और ये बारी से 7 के 7 ही विधायक हमारे महायुति के चुन के आ रहे. इसीलिए उनको ये लगा होगा कि गिरे हुए या गिरने वाले उम्मीदवारों का प्रचार राहुल गांधी जैसे नेता क्यों करे, इसलिए उन्होंने बुलढाणा आने के लिए टाल दिया होगा.
उद्धव ठाकरे की जो बैग है वो जगह जगह चेक हो रही है और इसका वीडियो भी वो बनाकर सोशल मीडिया पे वायरल कर रहे हैं.
ये देखिए कि मुझे तो लगता है कि वो यूरिनल का डब्बा भी मेरे ख्याल से वो हेलीकॉप्टर में लेके घूमते हैं, क्योंकि मैंने कल टीवी पर ही देखा अपने चैनल पे कि जब चुनाव आयोग के लोग उनकी बैग चेक कर रहे थे और सभी के बैग चेक होते. पिछले लोकसभा चुनाव में हमारे मुख्यमंत्री और देवेंद्र फडणवीस जी के भी बैग चेक हुए थे, तो इसके लिए इनको इतना गुस्सा आने की कोई ज़रूरत नहीं. उन्होंने तो गुस्से से वो अधिकारियों को कहा था कि मेरी यूरिनल बैग भी चेक करो.
आज सीएम साहब आए थे, उनकी भी बैग चेक हुई.
ये देखो, जहाँ पर भी उनको संशय आता है या उनको कुछ पता लगता है तो वो लोग वहाँ पर चेक करते हैं. अभी भी यहाँ पर चुनाव आयोग के लोग अगर वहाँ होते तो ज़रूर वो भी चेक करते, उनको अधिकार है, वो चुनाव आयोग का अधिकार है.
उद्धव ठाकरे पे क्या संशय आया होगा चुनाव आयोग के अधिकारी?
अभी ये देखो, ये तो चुनाव आयोग ही बताएंगा, वो तो चुनाव आयोग का काम है, वो तो कोई सरकारी काम नहीं है. अभी जो आचार संहिता लग जाती है तो पूरे कायदे कानून और अच्छी तरह से चुनाव, निष्पक्षपाती चुनाव और कोई भी गैर कानूनी काम चुनाव में नहीं होना चाहिए, इसकी दखल चुनाव आयोग लेता है.
सर, जो जांच कर्मचारी जांच कर रहे थे उद्धव ठाकरे की, तो उन्होंने उनसे कहा कर्मचारियों से, क्या मोदी जी के भी आप लोग चेकिंग करोगे?
उन्होंने हाँ बोल दिया था. ये देखो, जिसकी भी है तो ये चुनाव आयोग एक स्वतंत्र विभाग है, उनको स्वतंत्र अधिकार है, इसीलिए चुनाव आयोग के इसके ऊपर कोई ये नहीं कर सकता. अगर उनको लगता है कि किसी की बैग चेक करना है तो उनके अधिकारी कर सकते हैं.